ही डिझाईन जरा बरी दिसते, हीच घेतो बघा, तुम्हाला सांगतो बघा. ही डिझाईन अशी आहे. पुन्हा म्हणायला का डिझाईन असली आणली. काय सांगायचं, बायका घरातल्या लई ताप देते त्या. डिझाईन ही सगळं बघते. चांगल्या कामात बघा अडचण आणते बिचारी. दुसरा डोक्याला ताप झालाय, इतका ताप झालाय ना, लई ताप झालाय. म्हणून म्हणलं घेतो आज तिला काय तोळ्याचं किंवा अर्ध्या तोळ्याचं बघ घेतो. उदार राहत असलं तर आपलं तोळ्याभराच घेतो, नसेल तर अर्ध्या तोळ्याचं तर घेतो. पुन्हा तर कटकट नको बिचारीची, सारखी कटकट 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 कटकट. घर बांधताना अडचण, कुठल्याही चांगल्या कामाला कुठल्याही नाद लावतीयच बघा. आणि त्याला कारणीभूत आहे मेन आबा. आबाच्या अंगात लई नखरा आहे, इतका नखरा आहे ना आबाच्यात. आबाला स्वतःला कशी बायको ठेवावं हे सुद्धा कळत नाही. भावाच्या अंगावर पळून येताना आबा गप्प बसतोय. असं कोण गप्प बसतं का? आ मला नुसता गुळमाड बोलतोय या. मला लय खरं एखाद्या वेळेस त्याचा लय राग येतो, पण पुन्हा अजून वाटतं काय आईला आपल्याला एकच भाव आहे, कुठं त्या नादाला लागाव म्हणून बघा खरं हे वाटतं बघा. मला एखाद्या आबाला लय राग येतो, पण पुन्हा माया बी येते. कुठं आपल्याला 17 भाव नाही तर म्हणून आपण बहीण एकतर नाही आपल्याला, म्हणून म्हणलं आपलं एकटा भाव आहे म्हणून मी खरं आबाला जीव लावतो, तर आबा तसं करतंय बघा. कसं सांगा तुम्हीच सांगा आता. भाव आपला एकटा आहे, बहीण नाही आपल्याला, एक तर सखी आई गेलं, वडील गेलं, सगळी रक्ता नात्यातला आपला भावच आहे. म्हणून खरं मी भावाला लय जीव लावतो, तर भावाला त्यातलं काय कळतच नाही. मला ती भांडत असताना नुसता लांब पलीकडे लांबनं बोलतोय, त्याला कळत नाही का? आ कळलं ना तर ना कळलं, एकदाच घेऊन टाकतो बघा तिला. जातो दिघंचीला जातो आता कोमल ज्वेलर्स मध्ये, तिथंच असते बघा आमच्यात कायमस्वरूपी, तिथंच असतंय घेणं देणं तिथंच असतं या. बघतो दिलं तर उधार ठेवलं तर आपलं एक तोळ्याभराच घेतो बाबा, देतो म्हणतो 2-4 महिन्यात टप्प्या टप्प्यानं, नसेल तर आपलं अर्ध्या तोळ्याच तर घेतो, नाहीतर पुन्हा अजून ही बिचारी घर बांधताना रोज एकतर ती गवंडी सांगोलचं जी होतं ते येणं झालंय आता. 2 दिवस त्याकडे जाऊन आलो, परत येणं झालंय, मी नाही म्हणतोय तुमच्या तिथं. मग आता आपल्याला दुसराच गवंडी बघायला लागतोय, कुठला गमना ना ना ती आल्यावर रोज ढिगारा ह्यांचा व्हायचा, ती अजून निघून जायचं. लय लाख लपडी असती तुम्हाला सांगतो. हे घर चालवायचं म्हणलं काय सुखाचं नसतंय, पण आपण त्यातनं एवढं हँडल करतो या. आज जर आई वडील असते ना, आज ही दिवस आलं नसतं खरंच बरं का. जोपर्यंत माणसाची आई वडील आहे ते तोपर्यंत भावाभावात वाद, घरात वाद होत नाहीत. आणि कोण मला कमी दिलं आणि मला जास्त दिलं, मला हीच घ्या तीच घ्या, घरातला करता प्रश्न कोण गेला का पाठीमाग भावाभावाचं टिकून राहणं ही लय अवघड असतं या. आणि भावाभावात फूट पाडण्याचं काम एक म्हणजे बायकाच पाडते द्या 90%. काय काय बायका लय चांगल्या असते त्या, ती भावा भावा भांडायला लागली तर ती समजून सांगते त्या. हॅलो.
मित्रांनो, आज नमस्कार, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
तुम्हाला पेन गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
असंच व्हिडिओ बनवून टाकत जावा, भारी वाटतं बघाय.
ओके ओके, धन्यवाद. ठेव का जरा गाडी चालवतोय, जरा कामात आहे.
फोन करा, उचलत जावाय, गरीबाचा पाहुणा राव तुम्ही आपलं जवळच.
होय, पाहुणं पाहुणं उचलतोय आता. सगळीच आपली पाहुणे ती, सैरी आहे ती, मित्र आहे ती, मंडळी आहे ती.
फिट करा, फिट करा नंबर, असं करा नका, खांडेकर म्हणून फिट करा.
बर बर, चालते चालते. ठेव का जरा गाडी चालवतोय.
बर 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 बर.
दिवसभर फोन येत राहतात, उचलायला लागतात, त्यांच्या संग दोन शब्द बोलायला लागतात, त्यांना पण समाधान वाटतं. तर मित्रांनो, मी आता आलोय बघा आमच्या गावात, जातोय एकदाशी. बघत राहा असाच व्हिडिओ कंटिन्यू. आलोय बघा आता दुकानात बघा दिगंची. ओ, कसा आहे हो सोनं आता?
सोनं आहे 91,000.
91,000.
हा.
राव, एक तोळाभर घ्यायचा होता, उधार काय ठेवताय का?
उधार नाही गेला.
हा?
उधार नसतं की सोनं अजिबात.
अहो, थोडं नाही मारद.
नाही ना, सोन्यात काय उधार भेटत नाही हो आता.
होय, आयला अर्ध्या तोळ्यात होतं पैसे हो.
नाही, उधार नसतं की हो.
बरं, ही घे, ही कसं अर्ध्या तोळ्यात कुठला आहे ह्यातलं?
बरं आहे कसं.
मनी हे काय ह्याचं?
देतो की तुम्हाला मनी.
दाखवा की मनी. तर आलोय बघा दिघंची तर कोमल ज्वेलर्स मध्ये. घ्यायचं म्हणलं काही पैसे लागते हो. हे सोनं घेण्या ना आता माझं घराचं बांधकाम तिथंच राहायचं आणि बेचारीनं तर घरात धिंगाणा लावलाय, तुम्हाला माहिती आहे आता. डिझाईन हे ह्याच्याकडेच म्हणे येतं काय?
हम्म.
अर्ध्या तोळ्यात बसते घंटन, बसेल की?
बोला की मामा. हा.
घंटन झाला म्हणजे झाला का?
होय.
अर्ध्या तोळ्याचा असू नाही तर तोळ्याचा असू द्या.
सर म्हणून साईडला बाकी.
हे चार मणी साईडला. तर ही डिझाईन बरी दिसते बघा.
बाकी जुने डिझाईन.
ही बाकी ही डिझाईन जरा बरी दिसते, हीच घेतो बघा. तुम्हाला सांगतो बघा, ही डिझाईन अशी आहे.
नाही, साधे नाही, साधे.
पुन्हा म्हणायला का डिझाईन असली आणली. काय सांगायचं, बायका घरातले लई ताप देते त्या. डिझाईन ही सगळं बघते ती. बघा, ही डिझाईन अशी आहे, बघितलं का? जवळनं तुम्हाला दाखवतो. आणि ही मणी बघा, ही त्या डोरल्याच्या शेजारी ही मणी आहे इथं चार मोठं आणि बारकं मणी बघा, ही बारकं मणी आहे इथं बघा. गोली काय चेपटत नाही तर काय नाही तर.
हा, बरोबर, असं 100 ग्राम द्या.
हे किती होते आता अर्ध्या तोळ्याचं काय?
करूया हिशोब.
हो मामा, हो.
किती सांगितलं?
अर्धाच घेतो आपल्या कोतीनुसार. ते काय 3 तोळं जरी दिले तरी तिला कमीच पडणार आहे, 2 तोळं जरी दिले तरी कमीच पडणार आहे. आपल्या आपल्या कुवतीनुसार घ्यायचं. घालू वाटलं घाललं नाही तर दे जाणं माघारी. काय करा हो माघारी घ्या ना हो ना पुन्हा माणसाला नाही.
घे घे घे.
आपलं तुम्ही हक्काचा माणूस आहे म्हणून इथं आलो या नाही पुन्हा आमचं घरात तुम्हाला माहित आहे आधीच नाही घेण्यात म्हणजे पण अजून माझं पैसे गुंतून तसंच राहायचं.
मग या. नाही नाही, देऊया देऊया, काय अडचण नाही.
डिझाईन तर भारी आहे बघा, मला आवडली आहे बघा. डिझाईन मस्त आहे बघा. अशा दोन पळ्या येणार.
आपण टोटल म्हणजे किती येते
किती होतंय बघा बरं.
मोजायचं ना म्हणजे
तरी पण
मी नाही मोजलं. किती 2 ग्राम ते सांगितलं.
सगळं मोहळच का मला येईल.
हा.
होय.
होय.
गोंगडा खायला.
अर्धा तोळा करा टोटल हो.
बरं आहे का? पुढच्या ते बी दाखवाय जरा.
हा
पुढचं ते जरा दाखवा तिकडं.
इकडं काय, इकडं मिस्त्रीच काम चालू आहे. मिस्त्रीच म्हणायचं त्यांना. <laughs> सोन्याचं मिस्त्री का सोनं घडवणारा मूर्तिकार म्हणायचं आहे या.
जवळ वर होतं थोडं थोडं राहिलं.
किती भरलं?
5 720.
5,720.
आपण करतो बरोबर. जास्त आहे.
बरोबर मनी जास्त आहे, अर्धा करा की बरोबर.
5 ग्राम 30 मिली बस का?
हा राहू द्या. आणि किती मनी किती झालं बापाबर त्यात?
ते मापाला मनीच बसाय पाहिजे की. हा, मनी बापाला बसायला पाहिजे.
अहो मनी पुन्हा वाढवा येते हो, काय त्याला आपल्या कोथीनुसार.
परत मनी घेतलं तर चालतंय की बस का?
हा महत्वाचं हे मोठं पाहिजे.
चालवला तर माप लागाय पाहिजे ना.
हे हे जर मोठं असलं तर मनी पुन्हा काय पण करायचं. हे बऱ्यापैकी आहे, घ्यायला भाऊ.
होय.
लय बारीक पेन नाही, लय मोठं पेन नाही आपलं. हे आहे बऱ्यापैकी.
दोन कमी पडते.
किती पडते तर?
दोन कमी पडते.
किती पेठ्या होती त्याच्यात?
24 मनी करतो की.
24.
हां, 24 मनी.
5, 10, 15, 20 होते का 24 तसं एक मग
होय, 24. होते ते, काय अडचण नाही. वाट्या जरा मोठ्या घेतल्या हो, लय तर लहान काय करायचं 22 मध्ये.
नाही नाही, ही 5 5च्या पेठ येणार आणि ही 2 4 म्हणे मग 2 2
नाही, ते गाठ करते ॲडजस्ट.
करतील का?
होय.
बरं बरं. आता किती झालं बघा बरं करेक्ट.
5 ग्राम 60 मिली.
5 ग्रॅम 60 मिली एवढं झालंय बघा. म्हणजे डोरली तर घेतली ती बघा चांगली. पुढच्या पुढं वाढवायचं म्हटलं तरी वाढवायचं येतं. मनीच काय टप्प्याटप्प्यानं घ्यायचं येतं. आता तसं म्हटलं तर पूनमला काहीच नाही हा. बरोबर आहे ना? तिच्या तिच्या गळ्यात मोठल्या डोरली आहे ती, पण पूनमला एवढी एवढी बारकी आहे ती. पर ती कधी इसाळच करत नाही हा. पण आता घरात गेलं का इसाळ होणार ही नक्की आहे बघा. कारण मी आणाय आलेलो कोणालाच माहीत नाही. जेवण केलंय, उठलंय तसं इकडं आलोय बघा. काय होईल ते होईल, घेऊन तर जायचं. पुन्हा म्हणा नग पब्लिकने बी म्हणा नग, पै पाहुणे बी म्हणा नग, तिच्या आई बाप्पाने बी म्हणा नग की घेतलं नाही तुम्ही, तुमची चूक आहे. बरोबर आहे का नाही? घेतोय आपण जे काय आहे ते दाखवून घेतोय बघा.
हो.
बघा आता ह्या डबीत पॅक करून घेऊन जायचं आहे बघा. हे डबे दिसले का?
हो, ह्यात दिलं, ह्यात दिलं.
हां, ह्यात दिले का बघा, ह्यात दिले बघा.
हां.
कोमल ज्वेलर्स, सोनं चांगलं असतंय बघा. कोणाला घ्यायचं असेल तर नक्की येत जावा, हक्काचा माणूस आहे.
गिऱ्हाईक पाहिजे.
कुठून पण म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर दिघंची आसपास ही कोण असलं तर दिघंचीमध्ये पेटलाच बघा हाय कोमल ज्वेलर्स म्हणून. काय टेन्शन नाही, कधी बी येत जावा नक्की खरेदीला. तर चला, बाय बाय.